नमस्कार मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग अठ्याहत्तर. मागील भागात तू जा ना मग, तू कशाला थांबलाय आमच्या इथे? आम्ही जाऊ आमच्या गाडीतून, तू जा, आणि वाट बघतोय तुझी. समर त्याला कटवत. आता पुढे. तुमची गाडी कुठे आहे? तुमची गाडी वाट बघ. अन्या कधीच फरार झाला तुमची गाडी घेऊन त्याच्या चांदणी सोबत. तुम्हाला आमच्या सोबतच यायचंय. जरा आजूबाजूला बघ, तुझी गाडी आणि ते दोघे दिसतायत का? सत्या हसून दोघांना पाहत. काय? माझी गाडी कुणी दिली? चावी तर नंदनकडे होती. समर चिडून सत्याकडे पाहत. चावी कुणी दिली? समर संशयाने सत्याला विचारत. ते मी मी दिली. त्याला जायचं होतं ना नवीन वहिनीसोबत, म्हणून मी पण. तू असं का बघतोय माझ्याकडे? त्याला काय झालं दिलं तर? आजच पॅचअप झालं ना दोघांचं, त्याला टाइम स्पेंड करायला नको का, म्हणून दिली चावी. सत्याने सांगताच समरचा बदललेला रंग पाहतात त्याला पकडायच्या तयारीत असणाऱ्या समरपासून सत्या सावधानपणे चार पाऊल लांब गेला आणि घाईत मागे पळत धूम टोकली. तुला काय झालं हसायला? सत्याच्या करामतीवर केशर जोरात हसायला लागली. तसा तिला चिडून पाहत तो. त्यांनी पाहिलं तशी ती क्षणात गप्प झाली. काही नाही, ठीक आहे, दिली गाडी तर इतकं काय, जाऊया आपण सगळ्यांसोबत. पळणाऱ्या सत्याला पाहत समरला ती समजावत. घातलं त्याला पाठीशी. सत्यावरची नजर हटवत तिला पाहून तो पुढे निघाला. वीरू, इथे कशाला आलोय आपण? मला अजिबात आवडत नाही इथे. या लीडरला काय आवडतं इथे काय माहीत. मनाली राजच्या मागे भुनभुन करत गाडीतून उतरली. सगळे स्ट्रॉबेरीची बागा पाहून तिथे वेळ घालवून मज्जा मस्ती करून थेट जेवायला निघाले होते. नेहमीसारखं समरचं इथेही ठरलेलं हॉटेल होतं. सगळ्यांना इथेच यायला सांगितलं होतं. तशी मनाली तिथे जाण्यास नकार देत राजच्या मागे म्हणे इथे येऊन आपल्या मित्राच्या हॉटेलमध्ये न जेवता बाहेर जेवायचं हे काही पटलं नाही आपल्याला. हा आता हॉटेलचा मालक जरी तुझ्या आवडीचा नसला तरी जेवण मात्र झक्कास असतं इथे. आणि तो आज इथे असेलच कशावरून? साताऱ्याला असेल तो, त्याला कुठे माहीत येणार ते. सिमरन आणि चंचल बोलत पुढे निघाल्या तसं मनाली सोबत आत निघालेल्या राज तिला समजावत. वीरू यार, या लीडरला हाच का आवडतो पण? जाम डोक्यात जातो तो गुच्चू माझ्या. इतके छान हॉटेल्स आहेत महाबळेश्वर मध्ये, तरी इथेच यायचं असतं याला. तुमचा मित्र आहे म्हणून, नाही तर ना केसच ठोकली असती त्याच्यावर. मनाली बडबडत.
आमचा मित्र आणि तुझा कोण? तुला काय प्रॉब्लेम आहे त्याचा कॉलेजपासून काय माहीत? विसरू नको, त्याच्यामुळेच आपली मैत्री झालीये. माझा मित्र नाहीये तो गुच्चू जिलेबी. त्याचा आणि माझा छत्तीसचा आकडा या जन्मात तरी बदलणं शक्य नाहीये. मनाली तणतणत आत निघून जात. राज आणि मनाली पोहोचले तसे काही वेळातच सत्या आणि समर पण त्यांना जॉईन झाले. मॅनेजरला आधीच कल्पना असल्यामुळे सगळ्यांची प्रायव्हेट सेक्शनमध्ये खास सोय करून ठेवली होतीच. एक एक करून सगळे हॉटेलवर पोहोचले तसे सगळे जेवणाच्या भल्या मोठ्या गोलाकार टेबलवर एकत्र बसले होते. खूपच सुंदर आणि प्रशस्त होतं हॉटेल. हॉटेलचा मालक मित्र असल्यामुळे बडदास्त तर उत्तमच मिळणार होती यात काही शंकाच नव्हती. दोन दिवस सगळ्यांच्या आपापल्या लव्ह बर्ड सारख्याच चांगल्या जोड्या जमल्या होत्या. सगळे आपापल्या कम्फर्ट वाटणाऱ्या जोडीदाराला सोबत घेऊन बसले होते. कस्तुरी आणि रुही, मनाली, साजू आणि सायली, नंदन आणि सत्या आणि बाकी आपले तीन कपल्स. चंचलचं अजूनही कुणासोबत सूत काही फार जुळलं नव्हतंच, त्यामुळे ती सध्या फक्त राखीव खेळाडू सारखी होती. समरदा, कॉन्टिनेंटल मागवूया, नाहीतर थाली डिश खूप छान मिळते इथे. सत्या मेनू कार्ड पाहून समरला सांगत. हम्म, ज्याला जे आवडेल ते मागवा, but no junk food, only healthy food allow. Samar सगळ्यांना पाहत. थाई मागव नाहीतर हेल्दी. बकवास असणार सगळं त्या गुच्चू सारखं. वरून गोड गोड आणि आतून कडू. काही टेस्ट नसणारच इथे खास. आपण ना दुसरीकडे जायला हवं होतं. उगीच टाइम वेस्ट करतोय इथे. मनाली नाक मुरडत मेनू कार्ड पाहत. मनाली, गौतम नाव आहे त्याचं. सारखं गुच्चू काय आणि उगीच त्याचा राग. जेवणाला नावं ठेवून काढू नको. सगळं जेवण उत्तम मिळतं इथे. क्वालिटी आणि टेस्ट पण छानच असते. समर तिचा चेहरा पाहून बडबडत. Thanks your compliment. मागून आवाज आला तशा सगळ्यांच्या नजरा डोअरकडे वळल्या. ब्लॅक सूटमध्ये गौतम उभा होता. एक तिरका कटाक्ष मनालीवर टाकून दुर्लक्ष करून तो हसत समरजवळ आला. Hi. Hi Gautam, what pleasant surprise. तू पण आज इथेच? बरं झालं भेट झाली. Come join us. आज एकत्र लंच करू. कम. गौतम आला तसे समर, राज आणि अनय उठून त्याला मिठी मारत हात मिळवून बोलत होते. No thanks, you guys carry on. मी फक्त सगळ्यांना भेटायला आलो होतो.
Hello everyone, welcome and nice to see you all. नमस्कार वहिनी, पुन्हा भेट झाली आपली. खूप छान वाटतं तुम्हाला इथे पाहून. गौतम सगळ्यांना हसून ग्रीट करत. Hi doctor, how are you? आजचं स्पेशल थाली सूप नक्की ट्राय कर, तुला आवडतं ना? आणि हो, टेस्ट पण उत्तम आहे. मी स्वतः आत्ताच चेक करून आलोय. काळजी नको करू. सत्या शेजारी बसलेल्या मनालीकडे पाहतो. गौतम, अरे ती जे काही बोलली ते don't take seriously. Anay मनालीच्या मगासच्या बोलण्याने समर्थन करत विषय मिटवत. No no, it's absolutely fine. अतिथी देवो भव. अतिथीकडून कोणताही प्रतिसाद ऐकायची सवय आहे आणि तसंही सगळ्यांचं बोलणं इतकं सिरियसली नाही घेत आम्ही. गौतम मनालीकडे पाहून बोलत. ए गहू, माझ्या नादी लागून ए गहू, माझ्या नादी लागू पण नको. या मिरचीच्या नादी लागणं तेव्हाही झेपलं नव्हतं तुला आणि आत्ताही झेपणार नाही. मनाली रागात त्याला बडबडत. Stop it guys, Manali please. पुढे बोलणाऱ्या मनालीला बोलण्याआधी समर गप्प करत. समरने इशारा केला तशी ती गौतमला एक लुक देऊन खाली बसली. गौतम, ये ना, सोबत जेवण करू. समर पुन्हा त्याला आग्रह करत. सम्या, अरे माझा डब्बा आला होता घरून. माझं झाले जेवण. मी फक्त तुम्हाला भेटायला आलो होतो, इन्व्हाइट करायला. Invite for what? Satya उत्साहाने. पार्टीचं इन्व्हिटेशन. आज रात्री आपल्या हॉटेलमध्ये छोटा प्रोग्राम आहे. सध्या सीझन जोरदार सुरू आहे, तर welcome party होती छोटीशी. तुम्ही सगळे आज इथे स्टे का नाही करत? तुमच्यासाठी सगळी अरेंजमेंट करतो मी. काय म्हणतो राज? Thank you your invitation, but no thanks. Next time नक्की येऊ. संध्याकाळी पोहोचायचंय घरी. राज समरकडे पाहून नकार देत. हो हो, आमची ऑलरेडी काल एक पार्टी झालीये. आता book to work, back to work. रात्री घरी पोहोचलंच पाहिजे. नेक्स्ट पार्टी तुमचंच हॉटेलवर प्लॅन करू, promise. Thanks once again and sorry. Okay, as you wish. केव्हाही प्लॅन करा. You guys are always welcome. सगळे नक्की या. गौतम सगळ्यांशी हसून बोलत हात मिळवून मनाली समोर आला. तशी ती त्याला खुन्नस देत एक नजर त्याच्या हाताकडे आणि त्याला पाहत होती. त्याच्या मागे उभा समर दिसला तसं तिने मन मारून हात मिळवायला पुढे केला. तेवढ्यात त्याने तोंड वाकडं करून आपला हात झटकन मागे घेतला. नको, राहू दे, मला लेट होतोय. Bye guys, see you soon. तिच्या समोरचा हात काढून त्याने सगळ्यांना बाय केलं आणि सगळ्यांना बघून बाहेर निघून गेला.
तो गेला तशी ती डोळे मोठे करून त्याला पाठमोरं पाहत होती, तर अनय तिच्यावर फिदी फिदी हसत होता. लुक ॲट हिम, किती माज आहे याला. म्हणून मला इथे यायचं नव्हतं. हा डॅडचा क्लायंट नसता ना तर याला दाखवलं असतं. नाही याच्याच हॉटेलच्या वॉशरूममध्ये कोंडून याला धुतला असता ना तर नाव बदललं असतं माझं, गुज्जू जिलेबी. मनाली जास्तच वैतागून त्याला पाहत. हिला इतकं चिडायला काय झालंय? तुमचा सगळ्यांचा मित्र आहे ना तो, मग ही अशी का बडबडते त्याला पाहून? मोक्षदा हसणाऱ्या अनयला विचारत. खूप मोठी स्टोरी आहे ती, पुन्हा केव्हा तरी सांगेन. सध्या फक्त इतकंच सांगतो की आपल्या मन्नूच्या कॉलेजचा पहिला क्रश होता तो गौतम. जाम फिदा होती त्याच्यावर, पण तो. अन्या, स्टॉप it. बोलणाऱ्या अनयला मनाली मध्येच थांबवायचा प्रयत्न करत. थांब ग जरा. पण तो गौतम तर आपल्या लीडरचा चेला निघाला, ॲलर्जी पॅटर्नवाला. मग काय, हिला नकार दिला त्याने. होकार देणार पण कसा म्हण? अनय, अनय, समर आवाज देत. अरे हो, खरंच तर आहे ना सगळं. एकदा पाहिलं का हिच्याकडे? कोण पसंत करेल हिला? टॉमबॉय सारखी फिरत असते नुसती. मुलीचे एक तरी गुण आहेत का हिच्याकडे? चुकून मुलगी झालीये म्हणूनच त्याने नकार दिला असेल. उगीच नाही हिला, तशीच आहे अगदी jelly type. Stop it Anay भाऊजी. अनय हसून सगळ्यांना तिचा किस्सा सांगत होता तशी केशर अचानक मोठ्याने त्याच्यावर वरडली. त्याची ती मस्करी मनालीच्या जिवारी लागत होती, जी कधीपासून केशर नोटीस करत होती. तिचे भरलेले डोळे केशरने पाहिले तशी ती त्याला गप्प करत उभी राहिली. मनालीने एक नजर केशरकडे पाहिले आणि बाहेर निघून गेली. अनय भाऊजी, हा मस्करीचा विषय नाहीये, तिच्यासाठी खूप सेन्सिटिव्ह विषय आहे हा, आणि तुम्ही तिची मस्करी करताय. ती किती दुखावलीये. केशर त्याला बडबडत तिच्या मागे बाहेर धावली. अन्या, जरा तोंड बंद नाही ठेवता येत का तुला? या गोष्टीवरून तिची मस्करी करायची नाही ठरले ना आधीच? राज त्याच्या पाठीत धपाटा घालत. अरे मला काय माहीत तिला इतकं वाईट वाटेल. इतकी वर्ष होऊन गेली त्या गोष्टीला. मला वाटलं विसरली असेल. अशी रडत बसणाऱ्यांमधली नाही ती, म्हणून मी फक्त मी बोलतो तिच्याशी. अनय पण घाईत उठून बाहेर निघाला. केशर, it's okay. तू कशाला सॉरी बोलते? तू नको वाईट वाटून घेऊ. अन्या खरंच तर बोलत होता. काहीच तर नाहीये माझ्यात नॉर्मल मुलीसारखं. मला नाही जमत हे.
तुमच्यासारखं नटायला, सुंदर कपडे घालायला, गोड गोड बोलायला सगळ्यांना अशाच मुली आवडतात. माझ्यासारख्या कशाला आवडतील? म्हणाले, असं काही नाहीये, जरुरी नाही सगळ्या अशा राहतात तसंच तूही राहावं. तुला ज्यात आनंद मिळतो, कम्फर्टेबल वाटतं तशीच राहा तू. उलट सगळ्यांपेक्षा खूप वेगळी आहे तू. आजच्या काळात जसं मुलींना असायला हवं अशीच आहे तू, एकदम स्ट्रॉंग. हे बोलायला छान वाटतं, पण मला माहितीये जे सुंदर असतं तेच नजरेत भरतं आणि हेच सगळ्यांना आवडतं. त्यालाही तसंच आवडत असेल कदाचित, म्हणूनच नकार दिला ना. पण सगळ्यांसारखं मलाही आवड पण सगळ्यांसारखं मलाही आवडलं असतं छान राहायला, पण कुणी कधी प्रेमाने जवळ घेऊन सांगितलंच नाही. लहानपणापासून एकटीच असायचे घरी. भाई आधी हॉस्टेल आणि नंतर पुढच्या शिक्षणासाठी युएसला निघून गेला. मॉम तिच्या कामात व्यस्त तर डॅड त्यांच्या कामात. माझ्याकडे लक्ष द्यायला कुणी नव्हतंच कधी. सगळे निर्णय मी माझेच घेत गेले. तशीच मोठी झाली मी. फक्त वेळेच्या वेळी अकाउंटला पैसा जमा व्हायचे. प्रेम मात्र मनाच्या अकाउंटला कधी जमा झालंच नाही. मन मोकळं करायला, हक्काने भांडायला कधी कुणी नव्हतंच जवळ. मित्र मैत्रिणी पण तसे कमीच होते. फरकड स्वभावामुळे फारच कुणी जवळ फिरकलंच नाही. शाळेपासून हे तिघच तर होते सोबत. नंतर कॉलेजमध्ये पण त्यांच्यासोबतच असायचे. या तिघांसोबत राहता राहता कधी यांच्या सारखीच राहायला लागले समजलंच नाही. विसरूनच गेले की मी मुलगी आहे हे. मला वेगळं दिसलं पाहिजे, वेगळं बोलता आलं पाहिजे, चार चौघींसारखं राहता आलं पाहिजे हे कधी गरजेचं वाटलं नाही. पण जेव्हा त्याने जाणीव करून दिली तेव्हा जाणवलं. तेव्हा वाईट वाटलं होतं, पण कोणतीही गोष्ट मनाला लावून त्याला अडकून राहणं माझा स्वभाव नव्हता, म्हणूनच सोडून दिलं होतं सगळं. आज खूप दिवसांनी पुन्हा सगळं आठवलं तर थोडं फील झालं. बाकी I am okay, don't worry, म्हणाली डोळ्यात पाणी पुस म्हणाली डोळ्यातलं पाणी पुसून मन हलकं करत हसून तिला पाहत. अजून पण आवडतो तो? केशर तिचे डोळे पाहत. हो, पण कदाचित हे सगळं एकतर्फी आहे, त्यामुळे माझ्या आवडण्याचा तसा फारसा काही उपयोग नाही. लाईफमध्ये सगळं काही मनासारखं मिळावं हे जरुरी नाही. कुणी सांगावं यापेक्षा काही चांगलं असावं माझ्या नशिबात. किंवा कदाचित उद्या हाच नकार देणारा माझ्या मागे पण फिरेल माझ्याशी मैत्री करायला. काहीही घडू शकतं. Life is very unpredictable, नाही का? मनाली खांदे उडवून तिला विचारत. That's the spirit. तुझ्या डोळ्यात मगाशी पाणी पाहून खूप वाईट वाटलं होतं. रडणारी तू अजिबात चांगली नाही वाटत. अशीच राहा. तुला काहीही सांगावंसं वाटलं, बोलावंसं वाटलं तर मी आहेच. आणि हो, जर तुझ्या गुच्छाला खरंच तुझ्या पुढे मागे करायला लावायचं असेल ना, तर तसंही सांग. आपण असा कायापलट करू ना तुझा की खरंच तुझा गुच्छू जिलेबी सारखा गोल गोल फिरला पाहिजे. केशर तिचे डोळे पुसत वातावरण थोडं हलकं करून हसून म्हणाली, thank you. खूप छान वाटतंय आज मला तुझ्याशी सगळं शेअर करून. आणि हो, जिलेबीला तर गोल गोल फिरवायचंच आहे. शहाणी माणसं कोर्टाची पायरी चढत नाही म्हणतात, पण या शहाण्याला तर या कोर्टाची पायरी घासायला लावणारच आहे मी, मनाली डोळे बारीक करून. तशा दोघी खळखळून हसून एकमेकींना मिठी मारत. इतका वेळ शांतपणे त्या दोघींना पाहणारे तिघे दोघींची गळाभेट पाहून मनोमन सुखावले होते. सगळे आत आले तसा पुन्हा एकदा अनयने मनालीचा मार खात दोघींची तू तू मै मै एन्जॉय करत जेवणाचा आनंद घेतला होता. चौघांच्या मैत्रीसाठी आणि खास करून आमदारांच्या गुलछडीसाठी आज आज खाने में कुछ मीठा तो बनता ही है म्हणून सगळ्यांनी आपापल्या आवडीचं डेझर्ट जेवणानंतर एन्जॉय केलं होतं. आमदारांनी तर इथेही चान्स सोडला नव्हता. ज्याचं स्पेशलवालं thank you तर झालंच पाहिजे ना, या मोमेंटला मिस करून कसं चालेल? ज्याचं स्पेशलवालं thank you तर झालंच पाहिजे ना, या मोमेंटला ते मिस करून कसं चालेल? रुहीला भरवण्याच्या नावाखाली पूर्ण फ्रूट लस्सीचा ग्लास आज स्वतः भरवला होता आमदार साहेबांनी त्याच्या गुलछडीला. गपचूप गालावर उमटणारे पडसाद होतेच. जेवण आणि सगळं गोड गोड वातावरण झालं तसं सगळा ताफा आनंदाने पुढच्या मार्गी लागला होता. Echo point. So what? हाय साजिरी, लाजताना किती सुंदर दिसतेस तू आणि हा लाल रंग किती खुलतो तुझ्यावर. जी करता है वक्त का ये पल यूं ही ठहर जाए दो पल और ऐसे ही आपका दिलदार हो उम्रभर. आ अभय, काय करतोय? सोड ना खाली, मला भीती वाटते. अभय, भीती कसली? या एपीसी अभय राठोडची बायको आहेस तू. मी असताना भीती तर दूरच मी असताना भीती तर दूरचा हा शब्द पण तुझ्या आसपास येणार नाही आणि आलाच तर एकेकाला माझ्या बंदुकीच्या गोळीला सामोरे जावं लागेल. शूट. अभय! साजरीने खाडकन डोळे उघडले आणि आजूबाजूला पाहिलं तर मांडीवर रुही आणि आसपास त्याचा भास.
जेवण झाली तसे सगळे इको पॉइंटला पोहोचले होते. रुही गाडीतच झोपी गेल्यामुळे साजरी आणि तिला गाडीत बसवून सगळे बाहेर आले होते. खरं तर रुही हा बहाणा होता तिच्यासाठी बाहेर न जाण्याचा. भूतकाळातल्या आठवणी इथे येऊन अजूनच छळायला ज्या लागल्या होत्या. ही तर त्याची आवडीची जागा होती. इथल्या हवेत पण त्याचे आवाज जाणवत होते. कितीही विसरायचं ठरवलं तरी मन काही केल्या दुडू देत नव्हतं. इथे आल्या दिवशीपासून सगळीकडे त्याचं अस्तित्व जाणवत होतंच, पण सगळ्यांसोबत राहून ते शितापीने लपवत लपवणं शक्य झालं होतं. आज काही केल्या ते शक्य होत नव्हतं. आजूबाजूला दिसणाऱ्या नवीन नवीन जोड्या पाहून तर मन अजूनच हेलावलं होतं. रुहीला आणखीनच हृदयाशी कवटाळून शेवटी अश्रूंना वाट मोकळी करून दिली आणि मनसोक्त त्याच्या आठवणीत मन हलकं करून घेतले. एकदा देतो ना आवाज, सोड ना चांदणी, मला ऐकायचं आहे ना, इथे कुठे कोण आहे? तिच्या नावाचा जोरात उल्लेख करायला आसुसलेला अनयला नकार देत ती थांबवत होती तसा तो तिला विनवत होता. नको अनय प्लीज, लगेच सगळं नको, सगळं मनासारखं होईल तेव्हा पुन्हा येऊ आपण हवं तर इथे. सध्या काही नको, मला तर काही मार्ग दिसत नाहीये. सगळं होईल ना ठीक? आईला काही होणार तर नाही ना? मोक्षदा पुन्हा त्याच विचारात हरवून. चांदणी, आपलं सकाळी झालंय ना यावर बोलून? काय इतकं स्ट्रेस घेते? होईल सगळं ठीक, मी आहे ना. आणि ही मुळमुळी चांदणी अजिबात आवडत नाही मला. चांदण कसं बसणार सुंदर दिसतं हे तुझ्यासाठी. हे काय आहे? त्याने एक छोटासा गिफ्ट बॉक्स तिच्या हातात ठेवला तशी ती त्याला विचारत, उघडून बघ ना, तुझ्यासाठी घेतलं होतं दिवाळीत गिफ्ट, बघ आवडतं का? त्याने हसून तिला पाहत त्याने हसून तिला पाहताच तिने त्या छोट्या बॉक्सची रिबीन अलगद खोलली. वाव, इयरिंग्स खूप सुंदर आहे, पण हे गोल्ड आहे. हो, मग तुला काय वाटलं, मी काय जत्रेतून विकत घेतलंय? ऑफकोर्स गोल्ड आहे. पहिलं गिफ्ट आहे माझ्या चांदणीसाठी. काही खास द्यायचं होतं म्हणून स्पेशली डिझाईन बनवून घेतली. दिवाळीत पाडव्याच्या दिवशी द्यायची खूप इच्छा होती, पण it's okay. कसं वाटलं गिफ्ट? आवडलं ना तुला? अनय, हे छानच आहे, पण मी हे असं नाही घेऊ शकत. घरी काय सांगू? इतकं महागाची घ्यायची काय गरज होती? महाग कुठे आहे? आणि माझ्यासाठी काय महाग आणि काय स्वस्त सगळं तर तूच आहेस. घे ना, नाही नको म्हणू. हवं तर घरी गेल्यावर काढून ठेव, पण आत्ता घाल माझ्यासाठी प्लीज. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नीखित मराठी कथा चॅनलचं नाव आहे नीखित मराठी कथा. धन्यवाद मंडळी.